नमस्कार मित्रांनो, 2024 वर्षातील हा शेवटचा महिना आहे. हे वर्ष आणि माणसाचं एकंदरीत आयुर्मान लक्षात घेतलं तर आपल्यापैकी 90% लोकांचा जन्म हा स्वतंत्र भारतामध्ये झाला आहे. आज आपण आपल्या स्वतंत्र देशात मोकळा श्वास घेत आहोत, अभिव्यक्ती स्वातंत्र्य उपभोगत आहोत. परंतु यासाठी अनेक हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. यापैकी अनेकांच्या बलिदानाविषयी आपल्याला ज्ञात आहे. परंतु भारतीय स्वातंत्र्य लढ्यात काही असेही हुतात्मे होऊन गेले ज्यांचं बलिदान अंधारातच राहिलं आणि ते देशवासियांसाठी कायमच अज्ञात राहिले. यापैकी एक नाव म्हणजे tantya mama bhil. भारतातील सर्वसामान्य जनता ब्रिटिशांच्या गुलामगिरीत तर होतीच, पण देशांतर्गत सावकार, जमीनदार, मालगुजार या स्वदेशी शत्रूंच्या अत्याचारानं देखील पिळवटलेली होती. अशा वेळी tantya नावाच्या भिल्लानं गुलामगिरीचं हे जोखड झुगारलं आणि अन्यायाविरुद्ध लढा पुकारला. मित्रांनो, मुळातच भिल्ल जमात ही काटक आणि शूर, लढण्यासाठी लागणाऱ्या सर्व कलेत पारंगत. अशातच मध्य प्रदेशातील निमाड नावाच्या छोट्या गावात जन्मलेला tantya लहानपणापासूनच धनुष्यविद्या, भालाफेक, तलवारबाजी, घोडेस्वारी या सगळ्या कलांमध्ये पारंगत झाला. नुसता पारंगतच झाला नाही, तर त्याने या कौशल्याचा उपयोग सर्वसामान्यांच्या संरक्षणासाठी केला. tantya bhil इतका पराक्रमी होता की ब्रिटिश आणि देशातील सावकार, जमीनदार आणि मालगुजार याच्यामध्ये त्याची प्रचंड दहशत निर्माण झाली. ही दहशत इतकी प्रचंड होती की 18व्या शतकात त्यांना पकडण्यासाठी ब्रिटिशांनी आणि राजे रजवाड्यांनी तब्बल 10,500 रुपये आणि 2500 एकर जमीन इतकं इनाम ठेवलं. आणि तरीही टंट्या मामांनी तब्बल 11 वर्षे सर्वांना सळो की पळो करून सोडलं. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमा भागात निमाड, बैतूल, होशंगाबाद परिसरात tantya mama सगळ्यांसाठी लोकनायक बनले होते. आदिवासी आणि शेतकऱ्यांचे ते तारणहार बनले होते. ज्या काळात होळकर, शिंदे आणि इतर संस्थानिक ब्रिटिश राजवटीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करत होते, त्या काळात tantya bhil नावाच्या झंझावातानं ब्रिटिश सत्तेचा आणि देशांतर्गत शत्रूंचा मोठ्या बहादुरीनं सामना केला. मित्रांनो, भारताचा स्वातंत्र्य लढा हा फार मोठा होता. त्यासाठी आपलं जीवन समर्पित करणाऱ्या सर्वांचा देश कायम ऋणी राहील. परंतु यासोबतच tantya mama भिल्लासारख्या असंख्य अज्ञात क्रांतिकारकांनी जो समांतर लढा दिला तो देखील तितकाच महत्त्वाचा ठरतो. कारण टंट्या मामांसारख्या अनेक अज्ञात क्रांतिकारकांनी या छोट्या छोट्या लढ्यानं ब्रिटिशांना आणि देशांतर्गत शत्रूंना जेरीस आणून त्यांना कमजोर करण्याचं काम सातत्यानं केलं आणि देशाच्या स्वातंत्र्य लढ्याला एक अफाट बळ दिलं. या सर्व अज्ञात वीरांपैकी एका वीराचं बलिदान तुमच्यासमोर आणण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न. मित्रांनो, कधीतरी वेळ काढून इतिहासाची पानं चाळण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला असे अनेक tantya mama सापडतील जे तुम्हाला आज जो तुम्ही मोकळा श्वास घेतायत ना, त्याचं मोल काय आहे याची जाणीव करून देतील. आणि मग तुमच्या माझ्यासारख्या अनेक सामान्य माणसाच्या मनातही देशासाठी काहीतरी करायची उर्मी नक्कीच जागी.
हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्रपूर नांदो स्वातंत्र्य भारताचे.